सप्तशृंगी गडावर प्रशासनाच्या नियोजनाचा फज्जा, भाविक भक्तांचे प्रचंड हाल. साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असलेल्या खानदेश माहेरवासिनी म्हणून ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गडावर चैत्र पाडवानिमित्त मोठ्या प्रमाणावर भाविक दाखल होत असतात. रामनवमीपासून सुरू झालेला हा यात्रेचा उत्सव चैत्र पौर्णिमेपर्यंत मोठ्या प्रमाणात गर्दीचा उच्चांक ठरत असतो. काही भाविक हे पायवाटेने चालत जाऊन आई भगवतीचं दर्शन घेतात, तर काही भाविक हे आपल्या खाजगी वाहने गडाच्या पायथ्याशी लावून महामंडळाच्या बसने गडावर जातात. यावेळेस बसस्थानकावर मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते. नऊ एप्रिलच्या पहाटेपासूनच गर्दीचा उच्चांक वाढायला सुरुवात झाली आहे. प्रशासनाचे व मंदिर ट्रस्टचे नियोजन कोलमडले असून याचा त्रास भाविक भक्तांना मोठ्या प्रमाणात सहन करावा लागत आहे. दर्शन रांगेत वारंवार गोंधळ होत असून चेंगराचेंगरी होताना दिसून येत आहे. यावेळी पोलीस प्रशासन, मंदिर ट्रस्टचे सुरक्षा रक्षक देखील गोंधळलेले दिसून येत आहेत. गर्दीवर नियंत्रण मिळविताना प्रशासनाला मात्र मोठी कसरत करावी लागते आहे. या गर्दीत अडकलेले आबालवृद्धांसह सर्व भाविक भक्तांचे मात्र मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसून येत आहेत. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.